द्रौपदी आणि कृष्ण यांचं नातं रक्ताच्या नात्यापेक्षा अधिक गहिरं होतं. शिशुपाल वधानंतर कृष्णाच्या बोटीला जखम झाली होती. त्या जखमेवरती अनेक जणांनी प्रयत्न केले, पण त्यांना यश काही आले नाही. सुभद्रेच्या रत्नजडित भांड्यापेक्षा द्रौपदीने आपल्या शालूचा पदर फाडून एका के केलेल्या चिंधीमुळे कृष्णाची जखम भरून आली. याचवेळी कृष्णाने ठरवलं, या चिंधीचं ऋण मी नक्की फेडीन. आणि वस्त्रहरण प्रसंगी त्याच करंगळीतील बोटातून द्रौपदीला वस्त्र पुरवत राहिला. ही कथा शिकवते तीच नाती खरी असतात जिथं व्यवहार नसतो, फक्त निस्वार्थ भाव असतो. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुदर्शन चक्र शिशुपालाचे सर संधान केल्यावर कृष्णाकडे परतत असताना कृष्णाच्या बोटाला छोटीशी जखम करून गेले. जखम ही इतकी खोल की रक्ताची धार थांबेनाच. शेवटी सुदर्शन चक्राचा वार तो साक्षात देवावर झाला म्हणून काय, त्याची तीव्रता कमी थोडीच होणार. राजवैद्य व त्यांच्या सहकाऱ्यांनी खूप धावपळ केली. लेप उगाळले, काढे पाजले, पण तरीही काही उपयोग होईना. शेवटी नारद मुनी तिथं आले. म्हणाले, प्रभू, ही कुठली लीला तुमची? सारे उपाय करून थकले, आता आपणच उपाय सांगावा. कृष्ण म्हणाले, अरे नारदा, लीला कसली त्यात? एक साधी जखम तर आहे, होईल बरे आपोआप, त्याचं एवढं काय घेऊन बसलात? नारद म्हणतात, प्रभू, जो विश्वाचं कल्याण व्हावं म्हणून अहोरात्र झटतो, त्याच्या जखमेतून रक्ताची संततधार वाहते आहे, त्या प्रभूला वेदना होत आहेत व आम्ही काहीच करायचे नाही असं म्हणता, हे कसं शक्य होईल? कृपया उपाय सांगावा. केवळ आपणच यावर उपाय जाणता व यामागे आपली काहीतरी लीला असावी हे मी जाणून आहे. नारद मुनी ऐकेनाच. तेव्हा शेवटी कृष्ण म्हणाले, ठीक आहे नारदा, ऐक तर उपाय. सुभद्रेच्या घरी जा व तिला म्हणावं तुळशीचा लेप दे व तो लेप बोटाला बांधायला एक चिंधी दे. तिथं जर काम झालं नाही तर मग द्रौपदीकडे जा. नारदमुनी सुभद्रेकडे गेले. लेप व चिंधी मागितली. सुभद्रेने दासींना आज्ञा केली की तुळशीचा रस काढा, तुळशीच्या रसाचा लेप तयार करा. तुळशीच्या रसाचा लेप तयार झाला. त्याला रत्नजडित सोन्याच्या भांड्यात ठेवण्यात आलं व नारदमुनीकडे सुपूर्त करण्यात आलं. नारदमुनी म्हणाले, सुभद्रे, अगं लेप तर छान दिसालाय, पण चिंधी कुठं आहे? सुभद्रा म्हणते, अहो मुनिवर, दासींनी खूप शोधलं, पण माझ्या एवढ्या भरजरी वस्त्रालयात चिंधी कुठून मिळावी? नारदमुनी मनातल्या मनात हसले. प्रभूंची लीला त्यांना आता उमगली होती. सुभद्रेचा निरोप घेऊन त्यांचा लेप न घेताच लगबगीने ते द्रौपदीकडे रवाना झाले. नारद मुनींनी मागणी करायचाच अवकाश द्रौपदीने त्वरित स्वतः तुळशीच्या पानांचा रस काढून लेप तयार केला व पांडवांनी तिला भेट दिलेल्या त्रिभुवनातील सर्वाधिक किमतीचा असलेल्या शालूचा पदर फाडून त्याची चिंधी बनवताना शालू फुकट जाईल हा विचार देखील तिच्या मनाला शिवला नाही. मनामध्ये विचार होता केवळ आणि केवळ कृष्णाला लवकरात लवकर बरं कसं वाटेल. हा असा लेप व चिंधी कृष्णाच्या बोटाला बांधून त्याची रक्ताची धार तर लगेच थांबली व जखम देखील भरून आली. या चिंधीचे मोल मी एक दिवस नक्की चुकवीन असे कृष्ण म्हणाला व वस्त्रहरण होताना त्याच करंगळीतून द्रौपदीला वस्त्र पुरवीत राहिला. रक्ताच्या नात्यापेक्षाही कधीकधी मानलेली नाती अधिक जवळची ठरतात. जेव्हा नात्यात व्यवहार डोकावत नाही, फायदा तोटा यांचे गणित आड येत नाही, बेधडक जे काही करायचं ते केलं जातं, ती नाती खरी, बाकीचे फक्त व्यवहार. अशा नात्यांनी शरीराच्या जखमा भरल्या जातातच, पण मनावर झालेले असंख्य वारही या नात्याच्या एका फुंकरीने बरे होतात. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपले चॅनेल Ganesh Creation G G प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.